अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सनातन धर्मामध्ये वृक्षांना नेहमीच पवित्र स्थान हे दिलं गेलं आहे. वड, पिंपळ, तुळस आणि शमी यांच्याप्रमाणेच औदुंबर वृक्षाला देखील विशेष महत्त्व आहे. औदुंबर म्हणजेच उंबर. प्राचीन पुराण कथेनुसार भगवान विष्णूने नृसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूचा वध याच झाडाखाली केला. त्यावेळी त्यांच्या नखांवर विषाची बाधा झाली. ते विष शांत करण्यासाठी त्यांनी औदुंबराच्या खोडामध्ये आपली नखं खुपसली आणि लक्ष्मी मातेने औदुंबराच्या फळांचा लेप त्यांच्या जखमांवर केला. त्यामुळे हा वृक्ष केवळ धार्मिकच नाही तर औषधी आणि पवित्र अशा दृष्टीने मानला जातो. दत्त संप्रदायामध्ये औदुंबराखाली दत्तगुरूंचं निवासस्थान असल्याची श्रद्धा आहे. भक्त इथे बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा जप करतात आणि त्यांना मानसिक शांती, समाधान आणि दत्तकृपा लाभते. औदुंबराचं सानिध्य म्हणजे दैवी ऊर्जा, प्राणवायू आणि शांतता यांचा अनमोल संगम. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.